या ठिकाणी वर्ग सातवा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर, मुलं या ठिकाणी सादरीकरण करत आहे आपली सूर्यमाला. तर चला जाणून घेऊया या छोट्याशा उपक्रमातून आपली सूर्यमालेतील प्रत्येक ग्रहाविषयी माहिती. तर सुरुवात करूया आपण सूर्य. सूर्य हा एक तारा आहे.
मी मी आहे सूर्य. मी सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे.
ग्रह नाही, सॉरी, तारा.
मी सूर्यमालेतील सर्वात मोठा तारा आहे.
हां.
माझा रंग पिवळा आहे.
हां.
मा माझे पृष्ठभागाची तापमान सहा हजार सेल्सिअस डिग्री इतकी आहे.
तापमान. हां. हां. आकाराने?
मा माझ्या मी एवढा मोठा आहे की माझ्यामध्ये पृथ्वी पृथ्वी एवढे तेरा लाख ग्रह सहज सामावू शकतात.
आणि माझा व्यास किती?
माझ्या व्यास तेरा लाख ब्याण्णव हजार एवढा आहे.
किलोमीटर. हां, तेरा लाख ब्याण्णव हजार किलोमीटर एवढा या सूर्याचा व्यास आहे.
किलोमीटर एवढा आहे. किलोमीटर.
चला, ओके. आता जाऊया आपण बुध ग्रहाकडे.
मी आहे बुध ग्रह.
हां.
मी मी सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे.
हम्म.
सूर्यापासून दूर असताना
हम्म.
पृथ्वीवरून फक्त सकाळी आणि संध्याकाळी दिसते.
Very good.
माझ्या ग्रहावरती उल्कापातामुळे निर्माण झालेल्या ज्वालामुखीच्या मुखासारखे दिसणारे खड्डे पाहायला मिळतात.
हां. पाहायला Very good.
मी सर्वात वेगवान.
ग्रह. व्हेरी गुड, छान. चला आता शुक्र.
मी आहे शुक्र. मी सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. सामान्यतः सू सूर्यास्ता सूर्योदय आधी पूर्व दिशेस व सूर्य सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस मी मला पाहायला तुम्ही मला पाहू शकता.
Very good.
मी मी स्वतःभोवती पूर्वी पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो.
Very good.
मी सर्वात मी सर्वात जास्त तप्त ग्रह आहे.
हां, छान, व्हेरी गुड. आता जाऊया आपल्या सर्वांची आवडती पृथ्वी है ना.
मी आहे पृथ्वी, सूर्यमालेतील तिसरा ग्रह. माझ्याशिवाय इतर कोणत्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही. मी स्वतः चुंबक असल्या असल्याने चुं माझ्याभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळे सूर्यापासून येणारे हानिकारक किरणे माझ्या ध्रुवीय क्षेत्राकडे वळतात.
Very good. हां, चला नंतर मंगळ ग्रहाकडे जाऊया आपण.
मी आहे मंगळ. मा माझा मातीचा लोंगचिमा लोहा चित्रात
लोहाचे प्रमाण. लोहा असल्यामुळे माझा रंग हम्म.
लोहा लोहा असल्यामुळे माझा रंग लाल दिसता.
व्हेरी गुड. हां, अजून?
काय आहे मंगळ ग्रहाचं पुन्हा वैशिष्ट्य?
मंगळ ग्रह मंगळ ग्रहावर सगळ्यात मोठं
हां, सूर्यमालेतील सर्वात लांब आणि सर्वात मोठं असं एक पर्वत आहे आणि त्या पर्वताचं नाव काय आहे? ऑलिम्पस मॉन्स. हां, छान, व्हेरी गुड. चला आता जाऊया आपण गुरुग्रहाकडे. जो गुरुग्रह सूर्यमालेतील कितवा ग्रह आहे? कितवा ग्रह आहे? पाचवा. हां
मी आहे गुरु, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह.
हां
माझ्यामध्ये तेराशे सत्त्याण्णव पृथ्वीगोल सहज मावतील. माझा आकार एवढा मोठा असून सुद्धा मी स्वतःभोवती फार वेगाने फिरतो.
हां,
माझ्यावर सतत वादळे येत असतात, म्हणून मला वादळ वादळी ग्रह सुद्धा म्हणतात.
Very good. चला आता याच्यानंतर जाऊ आपण शनी ग्रहाकडे.
मी आहे शनी. शनी सूर्य सूर्यमालेतील सहावा ग्रह गुरु व सहावा ग्रह व गुरु ग्रहा ग्रहानंतर सर्वात मोठा ग्रह आहे.
हम्म हम्म
शनी ग्रह वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्या भोवती पळी आहे.
हां
त्या त्याचे वस्तुमान पृथ्वी पृथ्वीच्या पंच्याण्णव पट असतानाही त्याची त्याची घटना घनता खूप कमी आहे. समजा एका मोठ्या समुद्रात जर शनी ग्रह टाकला तर तो चक्क तरंगू शकतो.
हां, म्हणजे शनी ग्रह जरी आकाराने खूप मोठा असला, कड्यांचं आवरण आहे, पण त्याची वजन जरी जास्त असलं वस्तुमान, पण घनता खूप कमी आहे. त्याच्यामुळे मोठ्या समुद्रामध्ये सुद्धा तर त्याला टाकलं तर तो सहज तरंगू शकतो. चला आता पुढे जाऊया आपण युरेनस ग्रहाकडे.
मी
हां
मी आहे युरेनस ग्रह, सूर्यमालेतील सातवा ग्रह.
हां,
मला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही.
Very good. आणि आता एक शेवटचा ग्रह राहिला, तो कोणता आहे?
नेपच्यून.
नेपच्यून ग्रह राहिलेला आहे. आणि आता जाऊया आपण नेपच्यून ग्रहाकडे.
मी आहो नेपच्यून, सूर्यमालेतील आठवा ग्रह.
हां हां
सूर्यमालेतील ऋतुमान एक्केचाळीस वर्ष वर्षाचा असतो.
हां, वर्षाचे असते. हां हां, चला तर बघा, अशा पद्धतीने या मुलांच्या मदतीनं या ठिकाणी ही सूर्यमाला आमची वर्गात तयार झाली आणि सूर्यमालेच्या प्रत्येक ग्रहाविषयीची माहिती मुलांना या ठिकाणी पाठ झाली. म्हणजे अशा छोट्या छोट्या उपक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला माहिती चिरकाल स्मरणात ठेवता येते आणि हाच आमचा एक दृष्टिकोन आहे.
सूर्यमालेतील हे सर्व ग्रह आपापल्या कक्षेमध्ये या ठिकाणी फिरतात आहे आणि सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळेच हे ग्रह आपल्या भोवती स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती सुद्धा एक आपल्या विशिष्ट कक्षेमध्ये फिरतात. तर व्हिडिओ आमचा कसा वाटला या चिमुकल्यांचं कॉमेंट करून नक्कीच यांना प्रोत्साहन द्या. धन्यवाद.